बबन शनी आहे.
पाय तुझे पाय पडा तुझे Babdya. ए बबड्याच असतो.
चुबंडने बाण्याची शनी.
अरे हे बबड्याचं असतंय म्हणाय, लय हुशार असतं पोरग आहे ना Babdya. चल इथे ये, चल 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 चल, हुशार असतो.
इथे ये, इथे इथे ये ना.
अरे <laughs> लाड करून घेते हे, लाड करून घेते, हुशार असते Babdya. हे बाळा तुला हे काय पिवळं केलंस राजे? हं? कसं हळद निघती का आता? तुला आंघोळच घालावं लागेल मला. होय बाब्या, ए बाब्या,
हळद लागली. डान्स करत होता का बाबडे? होय रे बाबडे, डान्स करत होता तू?
Babdya ए रो डान्स डान्स नाही, ह्यांनीच हळद सांडली, पण सांग नाही कोणी ह्यांच्यातलं अजून कळलं नाही की खरंच कोणी सांडली म्हणून.
सगळी हळद करून ठेवली. कुणाची हळद होती बा?
हे असा विषय यांचा गुपित ठेवले ह्यांनी. हे सुद्धा डेंजर आहे ते. ते बघ ते बघ ते बघ, लाड करून घेते ते. चल ये पिवळ्या इथे ये. Babdya Babdya पांढरा होता ते पिवळा दिसायला लागला रे तू. चल इकडे इथे ए राजा, चल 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 इथे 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 चल ये, झोप खाली, झोप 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 झोप, सूर्य नमस्कार करून झोप.
तिथं नको गोंजी गोंजी, इकडे झोप.
अंग तसा अंग असा बरोबर. इथं इथं ये, इथे इथे ये. झोप झोप झोप. ओ
झोप म्हणलं की झोप बाई, झोप करतोय.
झोप म्हणलं की झोपतंय, उठ म्हणलं की उठतंय. हे कसं पिवळं केलंय Babdya सारं हे? हा
आधीच पिवळा कलर, आज वेगळाच पिवळा घेतलाय ते.
आता त्यांनी लयच अवघड झालंय. या तुम्ही या, तुमची कमी होती पाटील यावर.
आओ तुम्हीच बाकी होते साहेब.
Babdya हे पाय बघ कसे आहेत बबड्याचे.
बाबा बाबा 11पर्यंत पडू दे.
हे पाय बघू रे बाबा, हे पाय बघू रे. थांब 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 Babdya, बघू दे मला जरा पाय जरा व्यवस्थित आहे, काय लागलं पिगलं नाही ना. हा चेक इथे. हे बघू, हे बघू, हे बघू, हे असं कर ना, असं
तो काय शंभू आहे ऐकायला?
<laughs> ऐकतंय ऐकतंय.
शंभूला म्हणलं ना तोंडावरून हात फिरव की फिरवते.
हे बघ हे बघ Babdya, थांब रे, पाय असं कर. ते बघ, हे का, हे बघ, हे का बघ, <laughs> असं करतंय असं. हे बघ, हे का, हे कर बरं बाब्या, असं कर.
हे कर बाबा, हे नाही करायचं.
ते नाही, हा कर, हा कर, हा हे बघ, हो. हे का, हा
ते तिकडे गेले, मारामारी चालू झाली.
Babdya, ए बाब्या, ए Babdya, कार बाळा कसं रे? वाव, अरे Babdyaच असतो. फायटिंग करायची का आपण दोघांनी? फायटिंग खेळायची, करायची का? फायटिंग खेळायची का?
नाही बाबा, झोपायचे आता, गया गया करायची.
झोपतो का मग? जाऊ का मी खाली?
झोपच आली म्हणून चिडतोय.
खाली जाऊ का Babdya? हा खाली जाऊ का मी? खाली जाऊ? हा हा जाऊ का?
ओ म्हणते, ओ
अयो लई लाडाचं आहे. मग तुला यायचं का बाब्या?
अगं माझ्या नानाच्या बत्तीशे माझे नानाच्या बत्तीशे.
बघ आता तू खाली म्हणलं की लगे येते हा. हो. खाली यायचं का बाब्या तुला?
चला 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 चला.
यायचं खाली? यायचं? हा नको, थांब बाब्या, तुला यायचं खाली? अयो.
चिडतंय ना गप्पा की त्याला झोपायचंय.
बरं झोप मग, मी जाऊन येतो. Babdya ए राजा.
तू झोपा, गया गया कर. सांगून भगवान.
masti करते रे लईच. कसं रे Babdya, तू असा कस काय एवढं सुंदर आहेस?
चितना
हं?
दरी पटकन.
नाही झाले तेवढं हुशार आहे. न न न
चिडलं तर.
न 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 न. कसं बाब्या? बाब्या हे बघ, अच्छा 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 न न न न न. हसतो का तू? हसतो हसतो हसतो. आता मला हसतो का तू? हसतो का तू? हसतो.